बटेंगे तो कटेंगे असं म्हणणाऱ्यांच्या डोळ्यात बच्चू कडूंच्या 7-12 कोरा पदयात्रेने झणझणीत अंजन घातलं आहे. माळकिन्ही ते गुंज या प्रवासात शेख अन्सार यांनी कडूंना भेटून सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. त्यांनी स्वतःची 8 एकर जमीन मंदिराला दान केल्याचंही सांगितलंय.
माजी मंत्री बच्चू कडू यांच्या 7-12 कोरा पदयात्रेने सामाजिक ऐक्याचा संदेश देत बटेंगे तो कटेंगे असं म्हणणाऱ्यांना चपराक लगावली आहे. माळकिन्ही ते गुंज या प्रवासात शेख अन्सार यांनी कडूंना भेटून गावखेड्यातील एकतेचे दर्शन घडवले. त्यांनी स्वतःची 8 एकर जमीन मंदिराला दान केल्याचं सांगितलं. शेख अन्सार यांनी राजकारण्यांवर सामाजिक ऐक्य फोडण्याचा आरोप केला आहे. गावात सर्व समाज एका कुटुंबासारखं राहतं, सुखदुःखात सहभागी होतं असं ते म्हणाले. बच्चू कडूंची ही यात्रा शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढत सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आपण भानगड करायलो का ते?
नाही.
आपण आपल्या भानगड करायलो का?
नाही नाही.
मग हे नेते लोक जे हाते ते आपली भानगड लावायला, त्याच्यावर विचार करत नाही.
हा हा. हा हा. मग तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या लोकांना वाईट काय म्हणे?
भांडले ना, कामून दिली बघ काही. अरे माझ्या बापदाचे मी काही करीन,
हा, असं का? हा हा.
तुमचं काय का चालते का हक्क बुवा?
हा हा.
माझ्या बापदाची जमीन होय म्हणलं, मी सगळी दान करतो.
तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमीन द्यावं?
मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात राहत असतो.
असं का?
हा,
हो.
म्हणजे माहूरला जाय, कुठे जाय, कोण्या मंदिरावर जाय.
भगवान एक आहे. असं का?
हा, म्हणजे मला मुसलमानाचं म्हणून कोणी म्हणायचं नाही.
नाही का?
माझे बाप दादे आजे सगळे.
हो.
आता माझ्या तर काही लग्न कार्य असलं तर मला अशी झाडणी उचलू देत नाहीत आमच्या गावातली लोक.
हा. नाही का?
शक्यच वाट स्वयंपाक त्याच्या सगळं सगळं तिथे. मग आणि काय पाहिजे त्याच्यात सुखायला आपलं.
हा हा.
काय बोलतात तुम्ही?
मग हे हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार? भांडा मरा. हा? तुमच्या जवळ काय भांडण मरा.
हा
अहो मोह म्हणा कसं मरू नका, जरा विचार करा, समजावून घ्या.
हा
मंदिर म्हणजे का अलग नाही म्हणलं, एकच आहे.
हा हा हा.
तर तुम्ही भेदभाव पाडायले.
हम्म.
त्याला पुन्हा म्हणलं तुम्ही नाही, आम्ही लोक भेदभाव पाडायलो.
बरोबर. आता आमचं आंदोलन आहे शेतकऱ्याचं.
हो ना, आहे ना, म्हणा काय तुमचा माणूस बसला येणार माझ्या जेवण.
काही नाही. असं का?
हो
हो, मी लय वेळ बसलेला आहे.
असं का?
हो हो, या.
चला येऊ मग. चला बरोबर.